नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Fardapur येथे भूमिगत गटार आणि रस्ते विकासासाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही देत फरदापूरच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असे प्रतिपादन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांनी व्यक्त केले. fardapur येथील तालुका सोयगाव येथील 9 कोटी 27 लाख रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेचे लोकार्पण मंत्री abdulsattar यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आयोजित सभेत मार्गदर्शन करताना abdulsattar बोलत होते. fardapur गावाला पाणी पुरवठा योजना मिळवून दिली याबद्दल समस्त गावकऱ्यांच्या वतीने abdulsattar यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सिल्लोडच्या धर्तीवर सोयगावमध्ये वॉटरग्रीड योजना राबवून तालुक्यातील विविध गाववाडी वस्त्यामध्ये मुबलक आणि पुरवठा करणार असल्याचे मंत्री abdulsattar यांनी म्हटले आहे. या भागातील शेतकऱ्यांना दोन पिके घेता यावी यासाठी विविध उपाययोजना राबविण्यात येत आहे. या भागात पडलेले पाऊस तापी खोऱ्यात वाहून जातो. पडलेला पाऊस अडवण्यासाठी सविस्तर विकास आराखडा तयार करण्यात आला असून त्या अनुषंगाने अजिंठा डोंगर रांगेतील निजामकालीन सिंचन व्यवस्थेचे पुनरुज्जीवन करून यासह खोऱ्यात बरेचसे उभारण्यात काम लवकरच हाती घेण्यात येणार असल्याचे abdulsattar यांनी म्हटले आहे. अनेक दिवसांचा पिण्याचा प्रश्न abdulsattar यांच्या पुढाकाराने मिटला. आज प्रत्यक्ष घराघरात नळाद्वारे पाणी येणार म्हणून fardapur वासियांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. पाणी पुरवठा योजनेच्या लोकार्पण सोहळ्यात गावातील सर्वच अलाभ वृद्ध सहभागी झाले होते. मंत्री abdulsattar यांचे आगमन होताच गावात ढोल ताशे व फटाक्यांची एकच आतषबाजी पाहायला मिळाली. महिलांनी दारोदार रांगोळ्या काढून आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. एका ओपन वाहनातून मंत्री abdulsattar यांची गावातून ओपन वाहनातून मंत्री abdulsattar यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मंत्री abdulsattar यांचे चौका चौकात गावकऱ्यांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केले. विद्यार्थ्यांनी नृत्यकला सादर करून आलेल्या मान्यवरांचे अनोखे स्वागत केले. fardapur वासियांनी केलेले स्वागत सत्कार पाहून आपण भारून गेलो असल्याची भावना मंत्री abdulsattar यांनी व्यक्त केली. यावेळी सरपंच शेख शकिलाबी, उपसरपंच हिरा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अजीज खा पठाण, फिरोज पठाण, शेख निसार, राहुल दामोदर, ज्योती बावस्कर, रेणुका आगळे, मनीषा बोराडे, रंजनाबाई चव्हाण, गुलाब बर्डे, अश्विनी लवाळे, फातिमाबी पठाण, अमिनाबी पठाण, रत्नमाला सोनवणे, दीपाली गायकवाड, योगेश शिंदे, सोयगाव तालुका प्रमुख प्रभाकरराव काळे, उस्मान खा पठाण, केशवराव तायडे, जीत सिंग कारकोटक, जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव, विलास वराडे, विजय तायडे, रवींद्र बावस्कर, रशीद खा पठाण, अक्षय काळे, संतोष बोडके, दिलीप देसाई, योगेश पाटील, भीमा बोराडे, शेख जाकीर, बाबू चव्हाण, दारासिंग चव्हाण, शेख सत्तार, शेख मुख्तार, मकसूद कादरी, सलीम खा पठाण, शिवाप्पा चोपडे, कुणाल राजपूत, सुरेश चव्हाण, राधेश्याम जाधव, कार्यकारी अभियंता दीपक कोळी, उपकार्यकारी एस एस सरोदे, शाखा अभियंता बाबासाहेब सदावर्ते आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.